नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर म्हणजेच MAHARASHTRA UPDATE GURU या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार भरपूर प्रकारच्या योजना राबवत आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला भरपूर प्रकारचे कार्ड सुद्धा मिळाले असतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 5 असे कार्ड सांगणार आहे की ते तुम्हाला दैनंदिन जीवनात खूप उपयोगी पडतील. खूपच महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, तर चला पाहूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीने नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. कार्ड नंबर 1, आभा कार्ड. तर आभा कार्डचा उपयोग म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला की आभा कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुमची काही माहिती आहे ती डिजिटल स्टोअर होईल. तुम्ही एक्सरे स्कॅन केला असेल, कुठेतरी सोनोग्राफी केली असेल तर अशा प्रकारच्या तुमच्या आरोग्याची माहिती त्यामध्ये साठवून ठेवता येणार आहे. या आभा कार्डमध्ये आता एका हॉस्पिटलमधून जर तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेला तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला कोणते आजार झाले होते, तुमची अशी जी काय आरोग्याची माहिती आहे या आभा कार्डमध्ये असणार आहे आणि त्याच्यासाठी आभा कार्ड तुम्हाला उपयोगी पडू शकतं. Card number 2, Ayushman card. Ayushman कार्डचा उपयोग म्हणजे आयुष्मान भारत ही जी योजना आहे केंद्र शासनाची आयुष्मान आणि महात्मा फुले जन आरोग्य ही योजना आहे, आपल्या महाराष्ट्राची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला 5 लाखापर्यंत मोफत उपचार दिला जाणार आहे. यामध्ये जर काही तुम्हाला आजार झाला असेल तर त्यामध्ये जी काही हॉस्पिटलची लिस्ट आहे त्यापैकी तुम्ही एका शेजारील हॉस्पिटलमध्ये जाऊन 5 लाखापर्यंत तुमचा मोफत उपचार होणार आहे. मध्ये तुमचे सर्व आजार कव्हर होतील व तुमचे कोणते ऑपरेशन असेल तर ते ऑपरेशन देखील कव्हर होईल. तर आयुष्यमान कार्डचा हा फायदा आहे, तुमचे आजार कव्हर होतील आणि 5 लाखापर्यंत तुमचे उपचार होतील. ते तुम्हाला कोणतेही 1 रुपया द्यावयाची गरज लागणार नाही. Card number 3, farmer ID card. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आता हे फार्मर ID card नवीन आलेलं आहे. फार्मर ID card म्हणजे शेतकऱ्यांसाठी अनेक योजना येणार आहेत, त्या योजनेसाठी हे फार्मर ID शेतकऱ्यांना लागणार आहे. तर त्यासाठी फार्मर ID card काढणं गरजेचं आहे. Card number 4, ration card. आता तुम्ही म्हणणार रेशन कार्ड तर आहे आमच्याकडे, तर नाही, आता स्मार्ट रेशन कार्ड आलेलं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून हे स्मार्ट रेशन कार्ड काढू शकता. ते कसं काढायचं हा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा, मी त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. नाहीतर तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुमचं स्मार्ट रेशन कार्ड बनवून घेऊ शकता. हे रेशन कार्ड तुम्हाला कधीही कोठेही उपयोगी पडेल, त्यामुळे नवीन स्मार्ट रेशन कार्ड आत्ताच काढून घ्या. कार्ड नंबर 5, श्रमयोगी मानधन योजनेचं कार्ड. तर आता ही श्रमयोगी मानधन योजना नक्की काय आहे? तर या योजनेअंतर्गत 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन मिळते, परंतु या योजनेमध्ये तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 18 ते 40 वयोगटात तुम्ही असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुमचे महिन्याला तुमच्या अकाउंटमधून थोडे पैसे कट होतील, अगदी 70 ते 80 रुपये इतके कट होतील आणि तुमचा जेव्हा 60 वर्षे पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला 3000 रुपयापर्यंत पेन्शन चालू होईल. तर हे आहे श्रमयोगी मानधन योजनेचं कार्ड. हे कार्ड तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतं, त्यामुळे हे कार्ड देखील आत्ताच काढून घ्या.
तर हे होते सरकारचे 5 महत्त्वाचे कार्ड. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला या 5 पैकी कोणतेही कार्ड काढायचं असेल तर कमेंट करा, तुमच्यासाठी मी एक त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. धन्यवाद.